हा सर.
नमस्कार, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी आणि अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन संलग्न CITU. दिनांक 26 मार्च 2025पासून रेणुकादेवी संस्थान, माहूरगड, जिल्हा नांदेड येथील आमच्या सीटू संलग्न सर्व सभासद असलेल्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि 26 तारखेपासून काम बंद आंदोलनाची नोटीस आम्ही सर्व संबंधित अध्यक्ष आणि सचिवांसह पदसिद्ध अधिकारी जे आहेत त्यांना दिलेली आहे. 2019मध्ये 15 नोव्हेंबर 2019 रोजी सीटू संलग्न मजदूर युनियनची शाखा आम्ही रेणुकादेवीच्या गडावर स्थापन केली. तेथील कामगारांना 10 ते 15 हजार रुपये एवढाच पगार आहे आणि विशेषतः रेणुकादेवी संस्थानचे अध्यक्ष हे सन्माननीय जिल्हा प्रमुख न्यायाधीश आहेत आणि सचिव हे IAS अधिकारी किनवट SDM म्हणून काम पाहतात आणि उपाध्यक्ष DYSP Mahur व कोषाध्यक्ष माननीय तहसीलदार माहूर आहेत. परंतु रेणुकादेवी संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या सुटत नाहीत. 2020मध्ये आम्ही माननीय अभिनव गोयल IAS अधिकारी SDM असताना रेणुकादेवीच्या गडावर पहिल्या पायरीजवळ 5 दिवस आमरण उपोषण केलं होतं. तेव्हा त्यांनी एक लेखी आश्वासन, लेखी पत्र दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी किमान वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्यात येईल, तसेच सर्वांना नियुक्तीपत्र देण्यात येईल वगैरे अशा लेखी आश्वासनाची पूर्तता करण्यासंदर्भात आम्हाला तोंडी आणि लेखी दोन्ही आश्वासनं दिली होते. परंतु त्यांची बदली झाल्याच्यानंतर आश्वासनं फोल ठरलेले आहेत आणि 2022मध्ये देखील आम्ही 84 दिवस रेणुकादेवी संस्थांच्या गडावर पहिल्या पायरीजवळ साखळी उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस SDM IAS अधिकारी कीर्तिक किरण पुजार हे होते. त्यांनी अत्यंत दुर्लक्ष केल्यामुळे तो आंदोलनाचा वेळ देखील आमचा वाया गेलेला आहे. आता माननीय अध्यक्ष आणि सचिव महोदय हे आमच्या मागण्या पूर्ण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. सहावा वेतन आयोग लागू करावा आणि सहाव्या वेतन आयोगानुसार सर्व संस्थांच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यात यावा. आमच्या सीटूच्या इतर देवस्थानामध्ये देखील संघटना आहेत. त्यामध्ये सप्तशृंगीगड नाशिक, शनी शिंगणापूर देवस्थान, गजानन महाराजाचं संस्थान या ठिकाणी आमच्या सीटूच्या युनियन आहेत आणि तेथील कर्मचाऱ्यांना किमान वेतनाची पूर्तता केली जाते. एवन तिथल्या कर्मचाऱ्यांना 60,000 रुपयापर्यंत पगार आहे आणि 3.5 पीठापैकी पूर्ण संपूर्ण एक पीठ असलेल्या रेणुकादेवी संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, जे कर्मचारी 10 ते 15 वर्षापूर्वीपासून काम करतात, त्यांना अत्यंत तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होत नाहीत. लेकरांचं शिक्षण आहे, आरोग्य आहे, त्या मूलभूत गरजा देखील पूर्ण होत नाहीत. म्हणून शेवटचा निर्वाणीचा इशारा म्हणून आम्ही 26 मार्च 2025पासून साखळी उपोषण आणि काम बंद आंदोलन करणार आहोत. तसे पत्र आम्ही नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेबांना देखील दिलेलं आहे. किनवटचे SDM, माननीय मुख्य न्यायाधीश, अध्यक्ष सचिव व तहसीलदार माहूर, DYSP Mahur आदींना देखील दिलेलं आहे. या आंदोलनामध्ये नाशिक, शनिशिंगणापूर आणि शेगाव इथले देखील पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या आंदोलनाच्या अनुषंगाने CITUच्या केंद्रीय कमिटीनं देखील दखल घेतलेली आहे. लवकरच मागण्या सुटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.